असा एक व्यक्तीविषयी आपण आजची कथा जाणून घेणार आहोत की तुम्ही जर ही कथा ऐकली तर तुमच्याही तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहणार नाही आणि शेवटी तुमच्याही तोंडातून प्रतिक्रिया येईल की हे झालं ते बरं झालं. कारण तो व्यक्तीच असा होता की एखादी महिला दिसली की त्याच्या पायापासून डोक्यापर्यंत तो तिचं निरीक्षण करत होता आणि तिच्याबरोबर संबंध कधी करता येईल असा विचार करत होता. आणि जर तो योग आला नाही तर पैशाच्या जोरावर तिच्याबरोबर ज्या पद्धतीने तो वागत होता त्यामुळे त्याचे संबंध तर व्हायचे, पण शेवटी तुम्हाला कोठे ना कोठे मर्यादा असतात. त्या मर्यादा पाळल्या नाही तर काय होतं, त्याचा शेवटही तशाच प्रकारे होतो. घटना कशी आणि कोठे घडली ते आपल्याच या कथेच्या माध्यमातून जाणून घ्यायचे आहे. तर जास्त वेळ न घालवता कथेला आपण सुरुवात करू. Digitalmaharashtrapm चॅनलवर आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन नवीन कथा या चॅनलच्या माध्यमातून ऐकायला मिळतील. लोकनाथ सिंग हा कर्नाटकातील बंगळुरू या ठिकाणी रिअल इस्टेटचे काम करत होता. काही लोकांना व्याजाने पैसेही तो देत होता, तर बिल्डिंगच्या कन्स्ट्रक्शनचा एजंट म्हणूनही काम करत होता. त्यामुळे त्याची चांगल्या प्रकारे सर्वत्र ओळख होती. पैसाही मोठ्या प्रमाणात कमाई केला होता. वयाची 40 वर्ष होत आली होती, मात्र तरीही त्याने लग्न केलेले नव्हते. कामाच्या व्यापामध्ये वय निघून गेले अशी त्याचे घरचे लोक म्हणत होते. परंतु लोकनाथ याचा स्वभाव अतिशय वेगळा होता. त्याने आयुष्यात पैसा तर भरपूर कमाई केला, लोकांना घरं बांधून दिले, बिल्डिंग बांधून दिल्या, पण त्याला आयुष्यात संसार उभा करता आला नाही. त्यामुळे तो अतिशय स्वच्छंदपणे वावरत होता. त्या पाठीमागेही तो काही कारणं सांगत होता. जर लग्न केले तर एकाच महिलेच्या हाताखाली राहावे लागेल, अनेक अडचणी वाढतील आणि मनाला वाटेल त्याप्रमाणे वागता येणार नाही. त्यामुळे लग्न न करण्याचे तो कारणं सांगत होता. त्याचे ते बरोबरही होते, कारण लोकनाथ याला वयाच्या 25व्या वर्षापासून दारू पिणे, सिगारेट ओढणे आणि नशेबाज लोकात राहायला आवडत होते. जसा जसा काळ पुढे होत गेला तसे लोकनाथ याचे मार्केटमधील स्थान देखील प्रसिद्धीच्या झोतात आले. पण लोकनाथ याला एक वाईट सवय होती. कोणीही महिला दिसली की तिचे सौंदर्य तो न्याहाळत होता. महिला पाहताच त्याच्या तोंडाला सुटायचे आणि ही महिला जर मला भेटली तर, अशा प्रकारे वाईट नजरेने लोकनाथ महिलांकडे पाहत होता. लोकनाथ याच्याकडे पैसाही भरपूर होता, त्यामुळे ज्या महिलेला तो पाहत होता त्या महिलेबरोबर संबंध करण्यासाठी वेगळ्या मार्गाने तिच्याशी संपर्कही करत होता आणि पैशाच्या आमिषापोटी त्याच्याबरोबर काही महिलांनी संबंध देखील बनवले. अशा प्रकारे लोकनाथ याचा स्वभाव होता. प्रत्येक दिवस त्याच्या संपत्तीमध्ये कामाच्या रूपाने वाढ होत होती, परंतु त्याच्या पाठीमागे कोणीही वारस नव्हते. तो आनंदामध्ये जीवन जगत होता. हॉटेलमध्ये राहणे, त्या ठिकाणी दारू पिणे, महिलांशी संबंध करणे हा त्याचा छंद सुरू झालेला होता.
वय 50च्या दिशेने जात होते, तरी त्याच्या स्वभावात आणि आवडीमध्ये काहीही सुद्धा फरक झालेला नव्हता. याच दरम्यान एका कार्यक्रमाच्या ठिकाणी त्याची नजर एका तरुणीवर गेली. त्या तरुणीवर लोकनाथ याची नजर गेल्यानंतर त्या तरुणीविषयी लोकनाथ याने माहिती काढली, तेव्हा तिचे नाव यशस्विनी असल्याचे त्याला कळाले. यशस्विनी देखील त्या कार्यक्रमात लोकनाथ ह्याच्याकडे पाहत होती. लोकनाथ ह्याचे अंगावरील कपडे, गाडी तिलाही मोहा पडू लागला होता. लोकनाथ आणि यशस्विनी या दोघांमध्ये एक नजर झाली होती. आता लोकनाथ याचे वय पोचले होते 38 वर्षावर, तर यशस्विनी ही 20 वर्षाची तरुणी होती. दोघांच्या वयामध्ये तब्बल 18 वर्षाचे अंतर होते, तरी देखील यशस्विनीला लोकनाथ आवडू लागला होता. ज्या पद्धतीने लोकनाथ यशस्विनीला शोधत होता, त्याच प्रकारे यशस्विनी देखील लोकनाथ आयुष्यात यावा म्हणून प्रार्थना करत होता. आणि योगायोग झाला. लोकनाथ याने यशस्विनीचा शोध घेतला, तिची भेट घेतली आणि दोघांचंही प्रेम प्रकरण सुरू झालं. आता विचार करा, दोघांच्याही वयात अंतर होतं जवळपास 18 वर्षाचे आणि यशस्विनीने तरुणावर प्रेम करायचे सोडून लोकनाथ याची संपत्ती पाहून त्याच्यावर प्रेम करायला सुरुवात केली. लोकनाथ याला तर नवीन महिला तरुणींबरोबर संबंध करण्याची इच्छाच होती, पण यशस्विनीला वाटले की लोकनाथ हा तिच्यावर प्रेम करतो, हा तर तिचा वेडेपणा होता. जसा जसा काळ पुढे जाऊ लागला, लोकनाथ याने यशस्विनीबरोबर संबंधही प्रस्थापित केले आणि 2 वर्ष दोघांमध्ये सुरू असलेले प्रेम आता वेगळ्या वळणावर आले होते. आपल्या प्रेमाला आता 2 वर्ष झालेली आहेत, त्यामुळे आता आपण लग्न करू, असे यशस्विनी लोकनाथ ह्याला म्हणाली. पण तिचे लोकनाथ बरोबर प्रेम प्रकरण आहे अथवा त्याच्याबरोबर तिचे संबंध आहेत हे यशस्विनीच्या घरी कोणालाही माहिती नव्हते. यशस्विनीला वाटत होते की लोकनाथ याचे लग्न झालेले नाही, जर आपल्याबरोबर लग्न केले तर तो आपल्याशी कायमच्या बांधील राहील. म्हणून तिने घरात आईवडिलांना काहीच न सांगता लोकनाथ बरोबर लग्न केले. हे लग्न झाले होते डिसेंबर 2024 या महिन्यात. त्यापूर्वी तर लोकनाथ बरोबर यशस्विनी ही 2 वर्ष संपर्कात होती, दोघांचे प्रेमही होते, पण लोकनाथ कसा आहे हे यशस्विनीला कळाले नव्हते. डिसेंबरमध्ये यशस्विनीने लग्न केले आणि ही माहिती तिच्या आईवडिलांना कळाली. त्यावेळी घरच्यांनी या लग्नाला विरोध केला. पण आता यशस्विनी सांगितले की मी लग्न केले आहे, आता लोकनाथ माझे पती झाले आहेत. त्यामुळे यशस्विनीचे घरचे लोक शांत बसले.
एका मंदिरात लोकनाथ याच्याबरोबर यशस्विनीचे लग्न पार पडले. आता यशस्विनीला घेऊन लोकनाथ हा त्याच्या बंगल्यात राहण्यासाठी गेला. बंगल्यात राहण्यासाठी गेल्यानंतर यशस्विनी सुरुवातीला आनंदी झाली. जानेवारीचा महिना सुरू झालेला होता. दोघांच्या संसारात बहर येईल असे यशस्विनीला वाटत होते. मात्र बंगल्यात राहायला आल्यानंतर यशस्विनीला लोकनाथ याचे खरे रूप कळायला सुरुवात झाली. लोकनाथ हा घरी येताना प्रत्येक आठवड्यात दुसरी महिला घरी घेऊन येऊ लागला.
यशस्वीने बरोबर लग्न झाले होते तरी त्याची जी सवय होती ती काही गेली नाही. प्रत्येक आठवड्यात दुसऱ्या महिलेशी संबंध हा त्याचा छंद यशस्विनीच्या लक्षात आला. त्यावेळी तिने लोकनाथ याच्याशी वाद घालायला सुरुवात केली. मात्र लोकनाथ काही ऐकायला तयार नव्हता. यशस्विनीने लग्न केले होते, मात्र हे सर्व तिच्या मर्जीने केलेले होते. त्यामुळे तिला आता आईवडिलांना नाव ठेवणे शक्य नव्हते, म्हणून ती सर्व काही सहन करत गेली. पण जेव्हा फेब्रुवारीच्या महिन्यात लोकनाथ याने अतिशय भयंकर रूप दाखविले, या महिन्यात यशस्विनीची आई तिला भेटण्यासाठी आली. त्यावेळी काही दिवस ती लोकनाथ याच्या घरी राहिली. यशस्विनीच्या आईचे रूप देखील तारुण्यात होते, त्यामुळे तिच्यावर लोकनाथ याची नजर पडली आणि तिच्या गोऱ्यापान शरीराशी खेळण्याची लोकनाथ याची इच्छा झाली. 4-5 दिवसानंतर लोकनाथ याची सासू तिच्या घरी निघून गेली. पण त्यानंतर जेव्हा लोकनाथ याने त्याच्या मनातील इच्छा बोलून दाखवली, त्यावेळी मात्र यशस्विनीने लोकनाथ याला सोडून माहेर गाठले. माहेरी गेलेले यशस्विनीने आई-वडिलांना सांगितले की मी आता लोकनाथ याच्याकडे जाणार नाही, येथेच राहणार आहे. माझे लोकनाथ याच्याबरोबर भांडण झाले आहे. 2-3 दिवस निघून गेल्यानंतर जेव्हा यशस्विनीच्या आईने तिला विश्वासात घेतले, तेव्हा या पाठीमागचे खरे कारण तिने आईला सांगितले. लोकनाथ याला तुझ्याबरोबर शरीर संबंध करण्याची इच्छा आहे असे तो म्हणत होता. त्याला प्रत्येक आठवड्याला एक महिला लागते. ज्या प्रकारे यशस्विनी सांगत होती त्याचा सासूला देखील राग आला. संतापाने ती लालबुंद झाली, पण ती काहीच करू शकत नव्हती. पण तिच्या डोक्यात प्लॅन सुरू झाला होता. त्यानंतर लोकनाथ हा यशस्विनींच्या माहेरी आला. त्या ठिकाणी तिला सासरी आणू लागला, पण यशस्विनीने नकार दिला. त्यानंतर लोकनाथ याने सासरी गोंधळ घातला, सर्वांना शिवीगाळ केली आणि तेथून निघून गेला. जवळपास 15 दिवस झाल्यानंतर यशस्विनीने लोकनाथ याला फोन केला आणि तुमची खूप आठवण येत आहे, तुम्हाला भेटायचे आहे असे म्हणू लागली. तेव्हा लोकनाथ खुश झाला. त्याच्या इच्छेप्रमाणे सर्व काही करते असे यशस्विनी म्हणाली होती. लोकनाथ याला सासूबरोबर संबंध बनवायचे होते. आता आपली इच्छा पूर्ण होत आहे असे लोकनाथ याला वाटू लागले होते. ती तारीख होती 22 मार्च 2025 रोजीची. लोकनाथ हा कर्नाटकची राजधानी बंगळुरू येथील सोलादेवन हल्ली BGS layout निर्माण बिल्डिंग येथे काम करत असल्याची यशस्विनीला सांगितले. त्यानुसार यशस्विनी आणि सासू एका पाठीमागे एक निघाल्या. ज्या कारमध्ये लोकनाथ बसलेला होता त्या कारमध्ये यशस्विनीने त्याला जेवण खाऊ घातले, दारू पाजली. सासूला पाहून लोकनाथ याला नशा चढली. त्याचवेळी यशस्विनीने सोबत आणलेला चाकू काढला आणि लोकनाथच्या गळ्यावर फिरविला. कसं तरी करून लोकनाथ हा कारमधून बाहेर पडला. संध्याकाळचे 5:30 वाजलेले होते. रस्त्याने पळत होता, गळ्याला धरलं होतं, रक्त रस्त्यावर सांडत होते. तो काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता, मात्र त्याला बोलता येत नव्हता. काही वेळातच तो जमिनीवर पडला आणि जागीच त्याचा मृत्यू झाला.
रस्त्यावर रक्ताच रक्त पडलेले होते. जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची गर्दी झाली. पोलिसांना बोलविण्यात आले तेव्हा पोलिसांनी लोकनाथ याच्या नातेवाईकाशी संपर्क केला, त्यांना बोलावून घेतले आणि लोकनाथ याच्याशी संबंधित माहिती विचारली तेव्हा लोकनाथ याने यशस्विनी नावाच्या तरुणीशी डिसेंबरमध्ये लग्न केले होते, मात्र ती त्याच्या मुलीच्या वयाची होती. त्यानंतर पोलिसांनी यशस्विनीला ताब्यात घेतले, नंतर सासूला ताब्यात घेतले तेव्हा या प्रकरणाचा पूर्णपणे उलगडा झाला. ज्या प्रकारे लोकनाथ याला महिलांशी संबंध जोडण्याची इच्छा होती तीच त्याच्या अंगलट आली आणि त्याला जीव गमवावा लागला. या प्रकरणाचा पोलीस तपास करत आहेत. तर पुन्हा भेटूया नवीन कथेसह, तोपर्यंत नमस्कार.